राम नगरकर या भन्नाट अशा मराठमोळ्या विनोदी अभिनेत्याचा, अभिनेत्याबरोबरच ते लेखकसुद्धा होते. म्हणजे रामनगरी या त्यांच्या पुस्तकानं प्रचंड असं हसरं वातावरण मराठी रसिकांच्या मनामध्ये तयार केलं. त्या रामनगरकरांचा 8 जून हा स्मृतिदिन. मुंबईमध्ये त्यांचं वंदन हेअर कटिंग सलून होतं आणि अभिनेता म्हणून काम करत असताना सुद्धा ते आपल्या या व्यवसायात सुद्धा कार्यरत होते. मूळचे नगरचे असणारे रामनगरकर हे मुंबईत आले आणि SM Joshi, ग. प. प्रधान, नागगोरे, निळू फुले, दादा कोंडके यांच्यासोबत पथनाट्यातून काम करायला लागले. दादांसोबत इच्छा माझी पुरी करा, निळूभाऊंसोबत कथा अकलेच्या कांद्याची, राजकारण गेलं चुलीत याचे हजारो प्रयोग त्यांनी केले. निळूभाऊंसोबतचा हऱ्या नाऱ्या जिंदाबाद प्रचंड गाजला. रामनगरी हे त्यांचं आत्मकथन.